नमस्ते, मी प्रांजली, Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपला विषय थोडासा वेगळा आहे. वेगळा म्हणजे असा की आज आपण बोलणार आहोत की अरे मुलं अभ्यास करत नाही आहे, मुलं अभ्यास करत नाही, का नाही करत मुलं अभ्यास, काय झालंय? प्रत्येक जणाकडे जा, अगं काय सांगू तुला, माझा मुलगा ना मुळीच अभ्यास करत, अगं पहिले इतका छान स्टडी करायचा, आता त्याला अभ्यासाला बस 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 म्हटलं तरी काही अभ्यास करत नाही. अगं सेम माझंही तेच आहे. काय झालंय, नुसता मोबाईल घेऊन बसतो, नुसता टीव्ही समोर बसतो, अभ्यास करत नाही. अगं 10thचं इयर आहे, यावर्षी त्याचं 10th आहे. अरे माझ्या मुलाचं तर 8 आहे, पण आत्तापासून जर तो अभ्यास नाही करायला लागला तर कसं करणार ना? काही कळत नाही काय करावं काय नाही. हे संवाद तुमचे आहेत का? चला तर जाणून घेऊया की मुलांचं हे अभ्यास करत नाही हे जी एक कंप्लेंट आपली आहे ती का आहे आणि त्यासाठी एक महत्त्वाचं कारण काय आहे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की कुठलं एक महत्त्वाचं कारण आज आपण बघणार आहोत. कारण काय होतं ना, बरेचदा आपण खूप सारे कारणं बघतो आणि मग आपल्या माइंडमध्ये एकही राहत नाही. तर आपण एकच कारण आज बघणार आहोत, ते म्हणजे तुमच्या घरचा, सगळ्यांच्या घरचा आपला आज शत्रू झालेला आपला मोबाईल आणि आपला टीव्ही. हो, आणि आता टीव्ही पण थोडा मागे पडायला लागला बरं का. टीव्हीच्या ऐवजी आता मोबाईलने जागा घेतली आणि आता मोबाईल रीलवर रील, रीलवर रील, रीलवर रील, स्क्रॉल केलं की दुसरं, स्क्रॉल केलं की दुसरं. आणि त्या मोबाईलमध्ये एवढी ताकद आहे ना, मला खरं सांगते, उठूच देत नाही. अहो मुलांचं काय, मोठ्या मोठ्यांना सुद्धा तो उठू देत नाही जागेवरून, मग मुलांचं काय? तर या स्क्रीन टाईममुळं मुलं स्टडी करत नाही. तर हा स्क्रीन टाईम, हा स्क्रीन मुलांना कोणी दाखवला? मुलांना कुठे माहीत होतं की कसला मोबाईल आणि कसला टीव्ही म्हणून? नाही ना, तो कुणी दाखवला? तुम्ही, म्हणजे आपण आईवडिलांनी त्यांना तो दाखवला. एक साधं उदाहरण आपण घेऊया. आपण आपल्या घरी गुलाबजामुन रोज करतो का? नाही. मुलांना आवडतात, पण आपण रोज करतो का? नाही. आपल्यालाही आवडतं, पण आपण रोज करतो का? नाही. मग मुलं रोज रोज गुलाबजामुन मागतात, कारण जर त्यांना दिसत असेल रोज की आई मस्त छान गुलाबजामुन खात आहे, बाबा पण छान रोज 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 गुलाबजामुन खात आहे, तर तुम्हाला तो मुलगा म्हणेल, कारण घरी आहेत ना, तो म्हणेल आई तू पण छान रोज गुलाबजामुन खाते, बाबांना पण छान देते, मग मलाच का नाही तू गुलाबजामुन देत? करेक्ट. त्याचप्रमाणे होतंय काय की आपण आपला जो मोबाईल आहे सतत आपल्या हाती असतो, आपलं सुरू असतो, कंटिन्यू सुरू असतं. कधी आपल्याला काम असतं, पण 90% टाईम आपल्याला कामच नसतं. सहज आपण मोबाईल हाताळत असतो आणि मुलं आपल्याला ऑब्झर्व करत असतात. ते बघतात नेहमी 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 की अरे आई तर मोबाईलवरच दिसते, काय असतं या मोबाईलमध्ये एवढं? त्यांना पण क्युरिओसिटी वाढते. मग ते पण आपलं मोबाईल मग त्यांना वाटते अरे वा किती छान छान आहे. आणि मोबाईलवर तर सगळं अट्रॅक्टिव्ह दिसतं ना, कारण ते हलतं, हे होतं आणि त्यामध्ये कपॅसिटी आहे की तुमच्या जो काही डोकं आहे, ब्रेन आहे, त्याला एंगेज ठेवण्याचं काम तो मोबाईल करतो. आणि मुलगा कधी त्या मोबाईलमध्ये एंगेज होतो हे त्याचं त्यालाही कळत नाही आणि आपल्या ब्रेनला त्याची हॅबिट लागते आणि मुलांच्या ब्रेनलासुद्धा त्याची हॅबिट लागते. बरेचदा मोबाईल जर आपण यूज केला नाही किंवा आवश्यक तिथेच यूज केला, मला तुम्ही खरंच सांगा, खरंच एवढं मोबाईलमध्ये तुम्हाला काम असतं का? कितीतरी दा आपण फक्त रील बघत असतो. ओके, then shopping करायचं, आपल्याला शॉपिंग काही करत नाही. खूप साऱ्या गोष्टी आपण बघतो, कार्टमध्ये टाकतो, लिस्टमध्ये टाकतो, घेत एकही नाही किंवा एखाद्या वेळेस घेतो. रोज रोज कुठं तुम्ही काय घ्यायला जाता ना? रोज रोज शॉपिंग करतो का आपण? नाही ना, पण बघतो आणि मग ते लिस्टमध्ये टाकले, नको हा नको हा नको हा नको हा नको, नंतर ते डिलीट करण्यात पण वेळ घालवतो. हे सगळी गोष्ट पण मुलांना काय माहीत, म्हणजे तुम्हीही वेळेचा अपव्ययच करताय ना, तेच मुलं करताय. तुम्ही रोल मॉडेल आहात मुलांचे, तुमचं बघून मुलंही तसंच करतायत. सो आधी तुम्ही तुमचा मोबाईल बघण्याचा जो टाईम आहे तो बंद करा. बंद करा मीन्स कमी करा. जेव्हा गरजेचं असेल तेवढ्याच पुरता मोबाईल बघा. उगाच तो हातात घेऊन मोबाईल बघू नका. Then काही वेळेस काय होतं की आपल्याला बरीच कामं असतात, घरची कामं करायची, ऑफिसची कामं करायची आहे, काही काही असतंच आपलं. मग त्यावेळेस आपण काय करतो की जर मुलगा छोटा असेल, म्हणजे प्री प्रायमरीमध्ये वगैरे असेल, मुलांना काय पाहिजे खेळायला, आई तू खेळ गं, आई तू खेळ गं, आई तू खेळ गं, आपण खेळूया, आई मला बोर होतं आहे गं. आपण काय करतो, ए प्लीज माझे एवढे कामं पडले आहेत आणि तुझं काय चाललं आहे, आई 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 आई, हा घे मोबाईल, बस मला माझी कामं करू दे. हे वाक्य आपण बोलतो. किंवा बाबा लोकं पण म्हणतात, अरे थोडी तरी शांतता दे ना मला, माझी कामं करायची आहेत, घे हा मोबाईल आणि बस थोडा शांत आणि करू दे मला माझं काम. होतंय ना? मग मुलांच्या हाती हा जो राक्षस आहे, हो आजच्या घडीला तो राक्षसच झालेला आहे. हा राक्षस आपणच आपल्या मुलांच्या हाती देतो आणि तो राक्षस आपल्या मुलांची बौद्धिक क्षमता, त्याची शारीरिक क्षमता अगदी नेस्तनाबूत करून टाकतं, अगदी फिनिश करून टाकतं. म्हणजे आपण आपल्या मुलाला त्या स्क्रीन या नावाच्या राक्षसाच्या हाती आपण स्वतः दिलेला आहे त्याला. एक तुम्हाला मी गोष्ट सांगते की काय झालं ना, आत्ता मी प्रति शिर्डीला गेले होते आणि मंदिरातून आले, जेवण वगैरे केलं आणि तिथे असं चरप्प्यासारखं आहे, जसं शिर्डीला आहे ना तसं सेम. आणि तिथे असे भोवताल एक मध्ये मंदिर आहे छोटं, तिथे पिंड आहे शंकरजीची, साईबाबांचा फोटो, मूर्ती वगैरे छोटी ठेवलेली आहे. आणि तिथे भोवताल सगळे मंडळी बसलेली होती, मॅक्झिमम मंडळी यंग जनरेशनमधली होती. तर जेव्हा मी दुरून, मला एक्झॅक्टली माहीत नव्हतं, मी आत गेलेली नव्हती, तर मी जेव्हा दुरून बघत होते की काय चाललं आहे, म्हणजे काय पोथी वगैरे वाचतायत का, पारायण करतायत का इथे, कारण आपण बघितलं आहे भरपूर देवस्थानांमध्ये पारायणाची सुद्धा सोय असते. तर मला वाटलं की बरेच जण मंदिरात येऊन पारायण करतात, सो मला वाटलं की ते पारायण वगैरे करतात. जेव्हा मी जवळ गेली, आतून बघते तर काय, ते पारायण करतच नव्हते. मला एवढं आश्चर्य वाटलं, ते सगळे मोबाईलवर इतके मग्न झाले होते की जसं आपण पोथी वाचताना मग्न होतो तसे. म्हणजे आपण देवाच्या ठिकाणी गेलो तिथेही आपला मोबाईल सुटत नाही. अरे देवाच्या ठिकाणी आले आहे, मन शांत करायला आलेलो आहोत आपण. शांत देवाचं नामस्मरण करा, जप करा, थोडं मेडिटेशन करा, शांत ठेवा. तिथे सुद्धा आपण मोबाईल वापरतो आणि आपण मोबाईलमध्ये काय बघतो याचं सुद्धा बऱ्याच लोकांना मान नसतं. सो तुम्हाला आवर्जून सांगते की आपल्या मुलांचा स्क्रीन टाईम कमी करायचा असेल तर पहिले तुमचा स्क्रीन टाईम कमी करा, आपोआप मुलांचा स्क्रीन टाईम कमी होईल. मग हा स्क्रीन टाईम कमी करायचा तर काय, मुलांना खूप खेळू द्या. मुलांना खेळायला आवडतं, मुलांना मोबाईल बघायला मुळात आवडत नाही. त्यांना ती लागलेली एक वाईट सवय आहे, पण त्यांना आवडत नाही. कसं आहे ना, ड्रिंक करायला कोणाला आवडत नसतं, सिगरेट ओढायला कोणाला आवडत नसतं, पण त्यांना ती सिगरेट पिण्याची, धूम्रपान करण्याची एक सवय लागते आणि ती जी सवय आहे ती एका व्यसनामध्ये कालांतराने कन्व्हर्ट होते. तसंच स्क्रीनचं पण आहे. स्क्रीन बघायला मुलांनाही आवडत नाही, त्यांना आपण देतो, त्यांना त्याची सवय लागते आणि मग त्यांना त्याचं व्यसन लागतं. आणि व्यसन लागल्यावर आपल्याला माहिती आहे की आपण त्याच्यापासून परावृत्त होण्यासाठी आपल्याला खूप सारी प्रयत्न करायला लागते, खूप सारे एफर्ट्स घ्यावे लागतात.
तेव्हा मुलांना जमेपर्यंत त्या सवयीच लावू नका की ज्या व्यसनात रूपांतर होईल. तेव्हा तुम्ही स्वतःचं आधी व्यसन सोडवा. तुम्हाला सुद्धा ते स्क्रीनचं व्यसन लागलेलंच असतं, ऑनलाईन शॉपिंगचं, काहीतरी रील्स बघायचं. तेव्हा स्वतःवर कंट्रोल करा, ऑटोमॅटिक मुलावर कंट्रोल येईल. त्यांना खेळू द्या, त्यांना आवडतं. म्हणजे मी बघितलं आहे मुलांना की मला बाहेर जायचं आहे खेळायला, अगं माझे मित्र वाट बघतायत, अगं माझी टीम वाट बघतीये. त्यांना आवडतं खेळायला, त्यांना त्यांच्या समवयस्क मुलांसोबत खेळायला खूप आवडतं, त्यांना खूप धिंगामस्ती करायला आवडतं. त्यावेळी तुम्ही बघा त्यांची जेव्हा टीम असते किंवा त्यांचे 2-3 फ्रेंड्स येतात की चल आपण खेळायला जाऊ, ते असं त्या मित्रांना म्हणणार नाही की नाही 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 मला ना मोबाईल बघायचा आहे, मला हे बघायचं आहे, मुळीच नाही. ते पटकन जातात. इनफॅक्ट तुम्ही जरी ते मोबाईल बघत असले, तुम्ही त्यांना म्हणा की चला आपण बॅडमिंटन खेळूया, आपण क्रिकेट खेळूया, तर ते लगेच तयार होतील, ते मोबाईल बघणार नाही. सो जर तुम्हाला वाटत असेल की मुलं आपली अभ्यास करत नाही, तर त्याचं महत्त्वाचं एक रिझन आहे की त्यांचा स्क्रीन टाईम वाढलेला आहे आणि त्या स्क्रीन टाईममुळं वाढल्यामुळं ती सवय न राहता ते त्याचं व्यसन लागलेलं आहे. तर म्हणजे मी हंबल रिक्वेस्ट करते तुम्हाला की प्लीज आपल्या मुलांचा स्क्रीन टाईम किती आहे याचा एकदा अंदाज घ्या. आपला मुलगा त्याला ऑब्झर्व करा आणि ते नोट करून ठेवा की हां याने एवढा वेळ स्क्रीन बघितला, आज एवढा वेळ स्क्रीन बघितला, टीव्हीचं किती बघितलं, मोबाईलचं, आणि तो स्क्रीन टाईम हळूहळू कसा कमी करता येईल याकडे लक्ष द्या. तुम्ही डिरेक्टली मी म्हणणार नाही की मुलं स्क्रीनवरून जम्प होऊन एकदम स्टडी करायला लागेल, पण त्यामध्ये ज्या प्रोसेसिंग आहे, जे काही मधातले घटक आहेत, उदाहरणार्थ आपल्याला त्यांना खेळामध्ये एंगेज करावं लागेल, आपल्याला त्यांच्यासोबत बोलावं लागेल, त्यांच्या थोडी मस्ती करावी लागेल, हे सगळं करत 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 ॲटोमॅटिकली त्यांचा स्क्रीन टाईम कमी होईल आणि त्यांचं अभ्यासावरचं फोकस वाढेल, त्यांचं स्टडीवरचं फोकस वाढेल आणि ते हळूहळू त्यांना स्टडीचीसुद्धा गोडी लागेल. आणि ती स्टडीची कशी काय गोडी लागायची याबद्दलही आपण बोलणारच आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास इथेच थांबूया, पण माझी हंबल रिक्वेस्ट एवढीच आहे की मुलांचा screen time please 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 कमी करा. त्यासाठी तुम्ही स्वतःचा स्क्रीन टाईम कमी करा. तुर्तास इथेच थांबूया. नक्की पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आपल्या आवडत्या चॅनलवर Pranjal psychology या. आणि हो, Pranjal psychology हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.